महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यानं फुटला घाम, याला कोण घालील व्यसने, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजर येता तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जीता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण, कोण रोखणार हे वादळ?
दिवाण, विजय टिळा लावूनच परततील.
वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात ग नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
आणि त्यास नाही जाणीव शक्तीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची.
आणि करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान दौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ, आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहाची जिरहाची. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत वाहतय अंगाला, चिलखत वाहतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा गेला खानाचा कोटा बाहेर आला, बाहेर आला जी, जी, बाहेर आला जी, जी, जी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.